नाशिक ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी जातीय द्वेष भावनेतून संगनमतानं व सूडबुद्धीनं अनिल गायकवाड यांना वीज कंपनीच्या सेवेतून कायमस्वरूपी कमी केल्याच्या निषेधार्थ एकवीस सहा दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं. तसंच कार्यकारी अभियंता यांनी भ्रष्ट प्रवृत्तीच्या लोकांची पाठराखण करून त्यांच्याकडून लाच घेऊन व राजकारणी लोकांच्या दबावाखाली बळी पडून सदर लाचखोर गुन्हेगारांना क्लीन चिट दिली आहे, असं म्हणत उपोषणकर्ते अनिल गायकवाड हे गेल्या अनेक दिवसांपासून दत्त मंदिर रोड, नाशिक रोड येथील विद्युत विभागाच्या मुख्य कार्यालयासमोर उपोषण करीत होते. परंतु आज दिनांक दोन जुलै रोजी दुपारच्या सुमारास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी उपोषणस्थळी भेट दिली. विद्युत विभागाच्या मुख्य अभियंत्यांशी गायकवाड कुटुंबासह चर्चा केली. अनिल गायकवाड व त्यांच्या कुटुंबाचा विचार करून त्याला शक्य ती मदत करून कामावर कसं रुजू करता येईल याविषयी प्रकाशजी लोंढे यांनी अधिकाऱ्यांसमवेत सविस्तर अशी भूमिका मांडत चर्चा घडवून आणली. यानंतर उपोषणकर्ते अनिल गायकवाड यांना प्रकाश लोंढे यांनी पाणी पाजून उपोषण स्थगित केलं. यावेळी रिपाईचे शिष्टमंडळ युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, माजी नगरसेवक संजय भालेराव, शहराध्यक्ष समीर शेख, भारत निकम, आकाश भालेराव, संतोष पाटील, सुभाष बोराडे सह गायकवाड कुटुंब उपस्थित होतं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.